नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला ढाबा स्टाईल दम आलू कसं बनवायचं आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो बटाटे, छोटे बटाटे उकडून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे हे मसाले घेतलेले आहे मी वाटणसाठी. 10 ते 12 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहे. एक मोठा कांदा मी असे स्लाइस करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर एक टोमॅटो पण उभा कापून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आहे, अर्धा इंच मी आलं घेतलेलं आहे, 10 ते 12 मी काजू घेतलेले आहे आणि इथे मी 2 बेडकी मिरची घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे मसाले घेतलेले आहे. तर घरगुती मसाला मी 1 चमचा घेतलेला आहे, 1 चमचा मी हळद पावडर घेतलेली आहे, 1 चमचा मी धना पावडर घेतलेला आहे, 1 चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. इथे मी बेडकी मिरची पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर 1 चमचा मी मीठ घेतलेला आहे आणि ही जिरा पावडर घेतलेला आहे 1 चमचा. चला आता हे बटाटे उकडलेल्या बटाट्यांना आपण आहे ना हे फोकच्या साहाय्याने असे छिद्रे पाडून घ्यायचे आहे या पद्धतीनं. हे असे आपण आता हे सर्व बटाट्यांना असेच छिद्रे पाडून घेऊया. हे बघा, सर्व बटाट्यांना छिद्रे पाडून झालेले आहे. आता आपल्याला याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. इथे मी 2 ते 3 चमचे तेल टाकत आहे. हे बटाटे आपल्याला तेलामध्ये टाकून द्यायचे आहे या पद्धतीने. चांगले ब्राऊन कलरचे होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, आपले बटाटे फ्राय करून झालेले आहे. आता मी या डिशमध्ये काढून घेत आहे. चला आता त्याच कढईमध्ये मी हे कांदा टाकून घेत आहे. मसाले आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. कांदा एकदम असा ब्राऊन कलरचा होऊन द्यायचा. हे बघा कसा ब्राऊन कलरचा झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपण हे टोमॅटो टाकूया. हे पण चांगलं परतून घ्यायचं. कांद्यामध्ये असं चांगलं मिक्स करायचं.
हे बघा, मस्त व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपण हा लसूण टाकूया, त्याच्यानंतर हे काजू टाकूया, आलं टाकूया आणि बेडकी मिरची टाकूया. पण असं चांगलं एकदम परतून घ्यायचं असं व्यवस्थित. हे बघा, आपला मसाला आता चांगला फ्राय झालेला आहे. मी आता थंड होण्यासाठी डिशमध्ये काढून घेत आहे. हे बघा, आपला मसाला थंड झालेला आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीनं मी बारीक वाटून घेतलेला आहे. चला आता मी कढई तापायला ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मी तेल टाकत आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे खडा मसाला टाकायचा आहे. मी एक चमचा मी जिरे घेतलेले आहे, दालचिनी आहे, 3 लवंग आहे, 3 मिरे आहे आणि हा तेजपत्ता आहे, हे टाकते. चांगलं तडतडून द्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला हे वाटण टाकायचे आहे. चांगलं तेलामध्ये असं फ्राय करून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकूया. घरगुती मसाला आहे हा. हळद पावडर, धना पावडर, जिरे पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. चांगलं असं एकदम व्यवस्थित असं परतून घ्यायचं तेलामध्ये. हे बघा, मस्त आपला मसाला परतून झालेला आहे. कलर पण किती छान आलेला आहे मसाल्याला बघा. आता त्याच्यामध्ये मी पाणी टाकते, हे मसाल्याचं पाणी टाकते. आता आपल्या रश्श्याला 2 ते 3 मिनिट आपण उकळी येऊन देऊया. हे बघा, हे बघा, रश्श्याला उकळी आलेली आहे. आता आपण हे फ्राय केलेले बटाटे आहे हे त्याच्यामध्ये टाकूया रश्श्यामध्ये. त्याच्यानंतर आपण हा गरम मसाला टाकूया आणि व्यवस्थित असा हलवून घेते मी व्यवस्थित. हे बघा. त्याच्यानंतर 5 ते 7 मिनिट आपण झाकण ठेवून शिजून घेऊया. हे बघा, ढाबा स्टाईल दम आलू रेसिपी आपली तयार झालेली आहे. एकदम छान मस्त झालेली आहे. बघा, कलर पण छान आलेला आहे. हे बघा, आता थोडीशी आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया आणि बटर टाकूया. आणि ही भाजी गरम गरम नान आणि पुरीबरोबर छान लागते आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही पण बनवू शकता. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.